करावा अश्मी त्यांना कुस्ती पहा आखाड्यामध्ये असणारी बसायचे सिकंदर शेख यांची कुस्ती या ठिकाणी व्यासपीठावर असल्या सर्व मान्यवरांना दिसत नाहीये ईश्वरजी आपल्याला विनंती त्या ठिकाणी सर्वांना खाली बस माईक वर कंट्रोल करा माईक वर कंट्रोल करा दोनच कोचिंग कोच आहेत महेशजीज यांचा सन्मान धीरजींनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि हे सन्मान झाल्यानंतर ही कुस्ती चालू करावी अगदी दोनच मिनिटं नगरसेवक महेशजी वाबळे यांचा देखील सन्मान धीरजींनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो संकेत आणि आता हा सामना आपण सर्वजण अनुभवणार आहोत सर्वांनी खाली बसायचे मोबाईल शूटिंग आणि सर्वजण कृपया आपण खाली बसा मागे उभे असलेले बसलेले सर्व मान्यवरांना ही स्पर्धा पाहता यावी याकरता हे नियोजन आहे व्यासपीठाचं आणि त्या रॅमचं त्या रॅमजवळ कोणी उभं राहू नये सर्वांना विनंती आपण खाली बसायचे सामना दिसत नाहीये त्या ठिकाणी आपल्याला विनंती आहे कुमार ओपान सतरा घालील एकशे दहा किलो माती क्रमांक कोर भना रहे भी भी एक कोर होणार आहेत या आठ कुस्त्या झाल्याबरोबर सुरू करायची का विजाऊ विजयराव गायकवाड हा बोला बाबा सुरू करायची का कुस्ती एकच फक्त सत्कार करतो ऑल इंडिया कुस्ती न्यूज चे अरुण दुबे यांचा सन्मान धीरजी करतील कारण त्यांना उद्या दुसऱ्या स्पर्धेसाठी राज्याच्या बाहेर त्यांना जावं लागणार आहे ऑल इंडिया कुस्ती न्यूज चे अरुण दुबे यांचा सन्मान धीरजींनी करावा अगदी दोन मिनिटात आणि त्यानंतर लगेचच आपण सामना अनुभवणार आहोत एकसष्ट संपलेल्या कुस्तीमध्ये अथर्व विजय सेमी फायनल लागतो अरुणजी दुबे हे संपूर्ण भारतात होणाऱ्या सर्व कुस्ती स्पर्धा कव्हर करतात महाराष्ट्र केसरीला आमची त्यांची भेट झाली कैवल्य रेणूसे पूर्ण देशामधलं कुस्तीचं वार्तांकन ते करतात असे अरुणजी दुबे सार्थक मालू सरे धन्यवाद आणि सर्वांनी आता शांतता राखायची आणि या सामन्याला आपण सुरुवात करावी अशी मी आपल्याला विनंती करतो धन्यवाद रिफ्री एडवोकेट पप्पू कालीकर उभे राहिले खाली बसायचे सर्वांनी खाली बसा खाली विनंती विक्रम गणेश जाधव साईड पंचेश वाघमारे रेड आणि ज्युरी रोहेंतर पटण्याची आई पहा वाची कमाई आक्रमकता आणि अटॅक भारंदाज मारण्याचा प्रयत्न चालू नंतर सिद्धांत मोरे तांबडीपट्टी विरुद्ध पहिल्या झटक्यात तेरा सेकंदात गुणाचीच कमाई केली राजवीर वा परत निकाल काढला पहा असा शिकंदर शेख लढवया मल्लाने तोडीला तोड सोलापूरचा श्रीपाद ढेकडे परत भारंदाज दुसऱ्या अंगावरती भारंदाज डावाचं प्रदर्शन ओमे लालपट्टी ओमिकेत आणि तिथे तिथे सगळे जे उभे आहेत ना त्यांना सगळ्यांना खाली घ्यायचे आतिश सगळ्यांना खाली घ्या एक मिनिट उभे राहू नका मागे कुस्ती दिसत नाहीये पुणे शहर लाल पट्टी अजय डांगोरे लाल पट्टी पहिला पुकार एकसष्ट किलो तयार राहा समीर शेख सोलापूर बालिकची कुस्ती आयोजकांना जाहीर केली आहे मैदानी कुस्ती इराणच्या पैलवानावरून मैदानी कुस्तीचा बी थरार पाहायला आपल्या स्पर्धेला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सर्वांना